नमस्कार, Sugranमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर मार्केटमध्ये हिरवागार असा घेवड्याच्या शेंगा उपलब्ध आहेत, कारण घेवड्याच्या शेंगाचा सीझन चालू आहे. तर आमच्याही शेतामध्ये घेवड्याच्या शेंगा आहेत. तर मी त्या तळून करते, म्हणजे त्या भरून नंतर आपण त्या तेलामध्ये तळतात. तर ह्या गरम गरम ती भाजी खूप छान लागते. तर ती कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही दाबा, म्हणजे तुम्हाला माझं प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन येत जाईल. चला तर मग गरमागरम भरलेली घेवड्याची शेंग कशी बनव
तर ह्या घेवड्याच्या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेत. तर आता आपल्याला यांना असं कट करून घ्यायचंय, म्हणजे आपल्याला यामध्ये मसाला भरता येईल. तर त्यासाठी मी या घेवड्याच्या शेंगा शिरा पण कमी पडला तर आपण नंतर थोडासा मसाला बनवू शकतो, परंतु प्रमाणातच होईल अशा पद्धतीने मी मसाला तयार केलेला आहे. तर ह्या शेंगा या पद्धतीने भरून घ्यायच्या सगळ्या सर्व शेंगांमध्ये आता आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्ही घेवड्याच्या शेंगाचे वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवली असेल, परंतु या पद्धतीने तुम्ही भरून कधीही बनवली नसेल तर या पद्धतीने नक्की करा, खूप टेस्टी लागते. तर सर्व शेंगा आता मी मसाला भरून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की यामध्ये तेल टाकूयात. तर कढईच्या वरच्या बाजूने पण थोडंसं तेल लावून घेते मी. आता यामध्ये हळद टाकायची, तेल व्यवस्थित तापलं की, आणि यामध्ये या शेंगा ज्या आपण मसाला भरून घेतलेल्या आहेत त्या पण मिक्स करून घेऊयात. तर गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आता आपण ही सर्व शेंगा ज्या भरलेल्या आहेत त्या तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. तर या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कसलंही पाणी वगैरे वापरायचं नाही. आता आपल्याला या शेंगांना झाकून ठेवायचे, म्हणजे आतमध्ये वाफ तयार होईल आणि आपल्या शेंगा छान अशा तेलामध्ये तळल्या जातील. तर या पद्धतीनं दोन ते तीन मिनिटांनंतर मी झाकण काढून या पद्धतीने मिक्स करून घेते, म्हणजे सर्व ज्या शेंगा आहेत तर त्या एकसारख्या तळल्या जातील. नंतर थोड्या वेळ झाकून ठेवते दोन मिनटं. गॅस कमीच ठेवलाय, कमी गॅसवर दोन मिनटं ठेवल्यानंतर आता उघडून पाहू, खूप छान अशा त्या तळल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम टेस्टी लागतात. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही ह्या शेंगाची भाजी खाऊ शकता. कधी जर तुम्ही घेवड्याची शेंग मार्केटमधून आणली तर या पद्धतीने भरून त्याची भाजी बनवून नक्की पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. परत भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत माझ्यासोबत असेच नवनवीन पदार्थ बनवत राहा.